नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा वारदवाडी रस्त्याची दुरवस्था, ठेकेदाराची मनमानी, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, संतापाची लाट उसळली. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा शेतकरी संघर्ष संघटनेचा इशारा. दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारीची तात्काळ बदली करण्याची मागणी. आवार पिंपरी ते सीना पुलापर्यंतचा अर्धवट रस्ता पूर्ण करण्याची मागणी. ठेकेदार SB Deshmukh यांना काळ्या यादीत टाकून कारवाईची मागणी.
व्यवस्थित चालू नाही केलं तर त्यांना नवव्या दिवशी आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासू असं आंदोलन करीत आहे.
लवकरात लवकर ते काम चालू करावे, खड्डे बुजवावे, नाहीतर एक 10 दिवसाच्या कालावधीत आम्ही अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आवार पिंपरी पासून ते सीना नदीच्या पुलापर्यंत रोड सगळा खराब झालेला आहे.
कधी झाला होता तो रोड?
वर्ष झालं रोड होऊन, आतापर्यंत तर लगेच खराब झाला. अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा वारदवाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाल्यानं वाहनधारक आणि ग्रामस्थ संतापले आहेत. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यामुळे छोटे छोटे अपघात होत असून नागरिकांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेविरोधात शेतकरी संघर्ष संघटनेनं तीव्र भूमिका घेऊन काळे फासण्याचा इशारा दिला आहे. गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय परंडा येथे संघटनेचे अध्यक्ष नागनाथ नरुटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की परंडा वारदवाडी रस्त्याचं काम गेल्या वर्षापासून रखडलं असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. खडी पसरल्यानं वाहनांचे नुकसान होत आहे आणि अपघातांचे प्रमाण वाढले आहे. ठेकेदार SB Deshmukh यांच्या विरोधात आणि संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. रस्त्यावरील खडी उडून नागरिक जखमी होत आहेत. ठेकेदार आणि अधिकारी दोघेही जबाबदार आहेत. जर त्वरित दुरुस्ती केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा आणि ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचा इशारा आम्ही देतो, असा इशारा संघटनेनं दिला आहे. मुख्य मागण्या: परंडा वारदवाडी रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावेत. आवार पिंपरी ते सीना नदीपर्यंतचा रस्ता दुरुस्त करावा. ठेकेदार SB Deshmukh यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी. संघटनेनं चेतावणी दिली आहे की जर प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर तीव्र आंदोलन उभे राहील. जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे.
आता कृती हवीच असा इशारा संघर्ष शेतकरी संघटनेनं दिला आहे. या निवेदनावेळी संघटनेचे रत्नमाला निकाळजे, मंगल चव्हाण, आशा गव्हाणे, लक्ष्मी शिंदे, सोमनाथ गायकवाड, गुलाम पटेल, नाना मुंगशे, शोभा मुंगशे, शमा शेख, अनिल जाधव, बाळू काळे कार्यकर्ते उपस्थित होते.
मागणी काय आहे आणि काय तक्रार आहे?
एक वर्ष झालं वारदावाडी ते परांडा रस्ता काम चालू आहे. त्यानंतर ठिकठिकाणी खड्डे पडलेले असल्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन जायची वेळ येते. आणि परांडा ते बार्शी रोड आरोग्यासाठी आणि वरदानी काय ठरलेला आहे बार्शी. त्यामुळे एक ठेकेदार यांना आणि कर्मचारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि ठेकेदार यांची लायसन काळ्या यादीत टाकावी. तसेच आवारपिंपरी ते सीना पूल हे रस्ता करून तात्काळ त्याचे खड्डे पडले असल्यामुळे तेही ठेकेदार दंडात्मक कारवाई करून त्यांचे काळ्या यादीत नाव टाकावे अशी आम्ही शेतकरी संघर्ष संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. तर त्यांना 8 दिवसाची आम्ही मुदत देत आहे. 8 दिवसात जर रस्ता जर व्यवस्थित चालू नाही केलं तर त्यांना 9व्या दिवशी आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासू असं आंदोलन करीत आहे.
नाव आणि गाव सांगा.
माझे नाव रत्नमाला निकाळजे.
बरं, काय तक्रार आहे, काय तुमची?
परांडा ते वारदवाडी रस्त्याचं काम चालू आहे एक वर्षापासून. तिथं जीव घेणा प्रवास आम्ही करतोय. येणं जाणं आम्हाला खूप कष्टाचं चाललेलं आहे.
काय अडचण आहे, काय काय आहे मला सांगा.
अहो, जड वाहनं सुद्धा तिथून जात नाहीयेत. टू व्हीलरची तर हालच हाल आहेत तिथं.
काय झालेलं आहे नेमकं?
रस्त्यात खड्डे आहेत. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ते आहेत हेच समजत नाही आम्हाला.
मग काय मागणी काय आता तुमची?
आता ते लवकरात लवकर ते काम चालू करावे, खड्डे बुजवावे, नाहीतर एक 10 दिवसाच्या कालावधीत आम्ही अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आशा गव्हाणे, राहणार लुवारा.
बरं, काय तक्रार आहे तुमची?
आमची तक्रार आहे की आवार पिंपरी पासून ते सीना नदीच्या पुलापर्यंत रोड सगळा खराब झालेला आहे.
कधी झाला होता तो रोड?
वर्ष झालं रोड होऊन, आतापर्यंत तर लगेच खराब झाला. मग येणाऱ्याला जाणाऱ्याला सगळं खूप त्रास आहे आणि असं गाडीवरती पण जाता येत नाही.
बरं, आता काय मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की आमचा तात्काळ रस्ता सुरू करा. अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.